मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा मंगलमय गुरुवार. या शुभ वेळेत कलश स्थापना केल्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि घरात सुखशांती, धनसंपदा अखंड नांदेल. यमगंड काळ सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते आठ वाजून बारा मिनिटांपर्यंत. राहुकाळ दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून ते दोन वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. या दोन्ही अशुभ काळात पूजा मांडल्याने ते निष्फळ ठरू शकते. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे साक्षात विजयाचा काळ. भगवान विष्णूंना प्रिय असलेला हा सुवर्ण काळ दुपारी अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. देवीला प्रार्थना करूया की तिने आपल्या जीवनातील सर्व अडथळ्यांचा नाश करावा. जर काही कारणास्तव यावेळेस जमले नाही तर सायंकाळी चार वाजून अकरा मिनिटांपासून ते सहा वाजून सहा मिनिटांपर्यंतचा वृषभ लग्न हा शुभ काळ आपल्यासाठी दुसरा उत्तम पर्याय आहे. मातेचा प्रसाद देवीला तांदळाची खीर, ज्यात भरपूर सुकामेवा वापरलेला असेल, याचा नैवेद्य अवश्य दाखवा. ही खीर केवळ नैवेद्य नाही तर माता लक्ष्मीला प्रिय असलेले अमृत आहे. सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. जय लक्ष्मी माता.